uddhav thackeray, त्यांचं वर्तमानपत्र, त्यांचे प्रवक्ते सगळे शांत गप्प का? हे तुमचं hindutva? प्रत्येक भाषणात मर्द हा शब्द
जर मर्द असाल.
मर्दपणा तर तुमच्या आसपास सुद्धा फिरकत नाही.
25 वेळा उच्चारणारे मानव uddhav thackeray हिंदूंच्या देवदेवतांचा अपमान होत असताना, त्यांच्याबद्दल वाईट बोललं जात असताना एका शब्दाने त्यांनी आव्हाडांना सुनावलं नाही. हे सिद्ध करतं की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची जी विचारधारा होती त्याचे पाईक खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांच्यासोबत गेलेले आमदार आहेत. sharad pawar साहेबांचा गट आणि ते स्वतः संपूर्णतः हिंदू विरोधी आहेत, राम भक्तांच्या विरोधात आहेत. आणि जर असं नसेल तर माननीय पवार साहेबांनी पुढे येऊन स्पष्ट करावं की ते आव्हाडांच्या मताशी समर्थन देत नाहीत, त्या मताला विरोध करतात. आणि जर ते गप्प बसत असतील तर हे स्पष्ट होतं की हे माननीय पवार साहेबांच्या सांगण्यावरून सगळं घडत आहे.